नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांदा दरात अचानक मोठी वाढ बघायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पिंपळगाव बसवंतमध्ये आवक आहे 26,400 क्विंटलची. तर मित्रांनो, कमीत कमी दर पिंपळगाव बसवंतमध्ये 550 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी भाव इथे 1450 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पिंपळगाव बसवंतमध्ये 2211 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर ही मोठी वाढ पिंपळगाव बसवंतमध्ये बघायला मिळत आहे.